नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs english academy या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, या चॅनलवर मी फक्त इंग्लिश स्पीकिंग रिलेटेडच फक्त मी व्हिडिओ अपलोड करत असतो आणि माझा अजून एक चॅनल आहे, त्या चॅनलवर फक्त मी इंग्लिश ग्रामर रिलेटेडच फक्त मी व्हिडिओ मी त्यावर अपलोड करत असतो. पण त्यामध्ये एका लेक्चरमध्ये फक्त एकच कन्सेप्ट आहे. पहा, त्या चॅनलचं नाव आहे atul sir English class. ह्या चॅनलला पण सबस्क्राईब करा आणि नवीन असाल तर ह्या म्हणजे इंग्लिश स्पीकिंगच्या चॅनललाही तुम्ही सबस्क्राईब करा. पहा, आजचा जो कन्सेप्ट आहे काय की इंग्रजी वाक्यात लागोपाठ दोन क्रियापद आल्यास अर्थ काय. बघा, ह्याचं आपण सूत्र पाहू, म्हणजे त्याची रचना पाहू आणि नंतर मग त्याच्या वाक्यरचना पाहू, मग त्याचा अर्थ काय होतो. जसं की बघा, काही वाक्यरचना जशा असतात की बघा, मी त्याला उद्या जाऊन भेटेन, तो माझ्या जवळ येऊन बसला, ठीक आहे. ह्या दोन वाक्यरचना आहेत, पण त्याच्यामध्ये काय केलेलं आहे की तुम्हाला एका विशिष्ट रचनेनुसार तुम्हाला ती वाक्यरचना बनवायची. बघा, ती रचना काय आहे. पहिलं बघा, मराठीत आपण कधी दोन क्रियापदे पुढील प्रमाणे लागोपाठ वापरतो. जसं मी त्याला उद्या जाऊन भेटतो, तो माझ्या जवळ येऊन बसला. ह्या दोन वाक्यरचना आहेत. बघा, सुरुवातीला काय घ्यायचं तुम्हाला, क्रियापद पहिल्या वाक्यातलं आणि दुसऱ्या वाक्यामध्ये काय करायचंय, अँड आणि नंतर मग क्रियापद. बघा, ह्याच्यात पण तुम्हाला एक लक्षात ठेवायचंय, जर इथं V1 वापरलं तर इथं पण V1, आता इथं V2 वापरलं तर इथं V2, म्हणजे जसा काळ असेल त्यानुसार ते तुम्हाला तिथं क्रियापदाचं रूप चेंज होईल. मग त्यासाठी तुम्हाला क्रियापदांचं फर्स्ट म्हणजेच V1, V2 आणि V3 ही तिन्ही रूपं तुम्हाला पाठ असणं गरजेचे आहेत. तर तुम्हाला ही रचना बनवता येईल आणि यातल्या वाक्यरचनांचा तुम्हाला अर्थ लगेच लक्षात येईल. बघा, आता ह्या रचनेनुसार तुम्हाला वाक्यरचना बनवायची. पहिली वाक्यरचना पहा कशी आहे, लक्षात घ्या. मी त्याला उद्या जाऊन भेटेन. काय? मी त्याला उद्या जाऊन भेटेन. काळ कुठला आहे? सिंपल फ्युचर टेन्स, म्हणजेच काय, I will go, मी जाईन, म्हणजे हा एक क्रियापद. त्यानंतरचं क्रियापद तुम्हाला काय करायचं, त्याला अँडनी जोडायचंय. जो क्रियापद इथं घेतला V1 तोच क्रियापद इकडे घ्यायचा तुम्हाला. आता मी उद्या जाऊन त्याला भेटेन म्हणजे I will go and meet him tomorrow. म्हणजे इथं जो वर्ब फर्स्ट आहे, इथं पण तुम्हाला वर्ब फर्स्ट घ्यायचंय. म्हणजे मी उद्या त्याला जाऊन भेटेन. आलं लक्षात? तो माझ्याजवळ येऊन बसला. बघा, ही केम. आता इथं काय? V2. नंतरच्या क्रियापदाच्या पूर्वी and. He came and sat beside me. म्हणजे तो माझ्या जवळ येऊन बसला. आता इथं बिसाइडचा अर्थ काय? च्या जवळ, म्हणजे माझ्या जवळ. ओके, आता इथं V2 घेतलंय, इथं पण V2 घेतलंय. जसं की इथं क्रियापद आणि दुसरं क्रियापदाच्या मध्ये तुम्हाला काय करायचंय? अँड वापरायचंय. जो क्रियापद तुम्ही इथं घेतला पहिल्यांदा, तसंच क्रियापद तुम्हाला नेक्स्ट टाइमला अँड नंतर घ्यायचंय. बघा, ही रचना तुम्ही लक्षात घ्या. त्याच्यामध्ये तुम्हाला शक्यतो सिम्पल फ्युचर, सिम्पल प्रेझेंट, शक्यतो तुम्हाला सगळ्यात जास्त simple present, simple past, sorry, simple future आणि सिम्पल पास्ट टेन्स मध्येच तुम्हाला ह्या वाक्यरचना जास्त भेटतील. बघा, याच्या रचना म्हणजे याची वाक्यरचना पाहू मराठीमध्ये आणि नंतर त्याला इंग्लिशमध्ये. दोन वाक्यरचना सांगितले. मी आत्ताच जाऊन थोडा भाजीपाला आणतो. काय? मी आता जातो आणि भाजीपाला आणतो. बघा, हे वाक्यरचना कशी आहे. मी आत्ताच जाऊन थोडा भाजीपाला आणतो. ही आपली रोजच्या वापरातली वाक्यरचना आहे. काळ कोणता आहे? Simple future tense. I will just go and bring some vegetables. नंतर आहे, तो सायकलवर बसून निघून गेला. तो सायकलवर बसून निघून गेला म्हणजेच he got on his bicycle and rode off. बघा, इथं वर्बचा फर्स्ट फॉर्म आहे, इथंही फर्स्ट फॉर्म आहे, इथं सेकंड फॉर्म, इथंही सेकंड फॉर्म. बघा, त्यानंतरची वाक्यरचना. ह्या रोजच्या वापरातल्या वाक्यरचना आहेत आपल्या. त्याने खिशातून एक नाणं काढून ते भिकाऱ्याला दिलं. म्हणजे खिशातनं त्याने एक नाणं काढलं आणि भिकाऱ्याला दिलं. तसं बघायला गेलं तर ह्या वाक्यरचना दोन आहेत, पण जर तुम्ही क्रियापद पहिलं आणि दुसऱ्या क्रियापदामध्ये अँड जर वापरलं तर त्याचा अर्थ तुम्ही एका ह्याच्यामध्ये करू शकता. जसं की बघा, he took a coin He took a coin out of his pocket. आता इथे काय घेतलंय? सेकंड फॉर्म. तर पण second form, give it to beggar, म्हणजे भिकाऱ्याला तो दिला. To the beggar. Okay, the घ्या. त्यानंतरची वाक्यरचना पहा. त्याने 100 मीटर 10 सेकंदात धावून राष्ट्रीय विक्रम मोडला. त्याने 10 सेकंदात, सॉरी, त्याने 100 मीटर 10 सेकंदात धावून राष्ट्रीय विक्रम मोडला. पहा, he ran 100 meter in 10 seconds. In 10 seconds and broke the national record. Okay, इथं पहा सेकंड फॉर्म, इथंही सेकंड फॉर्म अँड नंतर बघा, हे बारकाईने लक्ष घेऊन ह्याच्या वाक्यरचना बनवा आणि वापरा. हे लिहून घ्या वाटलंच तर, तुम्हाला समजण्याकरिता. त्यानंतरची वाक्यरचना पहा. भारतामध्ये शालेय वर्ष जून मध्ये सुरू होतं. भारतामध्ये शालेय वर्ष जून मध्ये सुरू होतं. In Bharat, the school year starts in June and ends in April. बघा, दोन वाक्यरचना, सॉरी. भारतामध्ये शालेय वर्ष जून मध्ये सुरू होतं आणि एप्रिलमध्ये संपतं. And ends in April. म्हणजेच जून मध्ये शाळा चालू होतात आणि एप्रिलमध्ये संपतात. मग तीच वाक्यरचना बघा. इन भारत म्हणजे भारतामध्ये the school year starts in June and ends in April. First form आणि फर्स्ट फॉर्म. इथं काय केलंय? वर्बला एस किंवा ES. इथं पण सेम, वर्बचं फर्स्ट फॉर्म, त्याला एस किंवा ES हे जोडलेलं आहे. आलं लक्षात? त्यानंतर जे वाक्यरचना पहा. कापड ओला करून हे डाग पुसून टाक. कापड ओला करून हे डाग पुसून टाक.
Wet a cloth and rub these marks away. Okay, म्हणजेच कापड ओला करून हे डाग पुसून टाक. ओके, बघा, ह्या रचनेनुसार तुम्ही बऱ्याच वाक्यरचना बनवू शकता. तुमच्या डोक्यातले जे कन्सेप्ट असतात ना, की हे जाऊन कर, हे की नाही, इकडे येऊन बस, असं ज्यावेळेस तुम्हाला ह्या वाक्यरचना बोलायच्या असतात त्यावेळेस तुम्हाला ही रचना वापरून वाक्यरचना तुम्हाला बनवता येतील. बघा, ह्या रचनेमध्ये तुम्हाला काय डाऊट्स असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि हे सेशन जर तुम्हाला, सॉरी, ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा. आणि पुढील सेशनमध्ये आपण असंच एखादा कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.